बीडमधील बुट्ट्या गायकवाड खून प्रकरणाची 11 वर्षांनंतर पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणापेक्षाही बुट्ट्या गायकवाड हत्या प्रकरण गंभीर असल्याचा प्रकरण अधिक गंभीर असल्याचा आरोप गुणरत्न सदावर्ते यांनी केला आहे. गायकवाड यांच्या हत्येत भाजप आमदार सुरेश धस यांचा हात होता का, याचा तपास करणं गरजेचं असल्याचं सदावर्ते यांनी म्हटलं आहे. सदावर्तेंनी आरोप केले आहेत की बीड प्रकरणाचा पाठपुरावा करण्यास धस यांनी काय उत्तर दिलं आहे ते जाणून घ्या. बिट्ट्या गायकवाड हत्येचा मास्टरमाइंड कोण? बिट्ट्या गायकवाडच्या हत्येची फाईल ओपन करण्याची मागणी. आष्टीतील हत्येची 11 वर्षांनंतर पुन्हा चर्चा. बिट्ट्या गायकवाडची 11 वर्षांपूर्वी म्हणजेच 2014 साली हत्या झाली होती. या हत्येचा मास्टरमाइंड कोण आहे, असा सवाल गुणरत्न सदावर्ते यांनी उपस्थित केला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महादेव मुंडे, बापू आंधळे यांच्या हत्या कुणी केल्या असा सवाल भाजप नेते सुरेश धस यांनी उपस्थित केला होता. सुरेश धसांनी परळीतल्या अनेक खुनाबाबत प्रश्न विचारला. एवढेच नव्हे तर पोलीस कॉन्स्टेबल भास्कर केंद्रेवरही आरोप केला. भास्कर केंद्रे हे मटका व्यावसायिकांचे भागीदार असल्याचा आरोप केला. शिवाय त्यांचे 100 टिपऱ्या असल्याचाही आरोप धसांनी केला आहे. स्वतः भास्कर हे आरोप फेटाळले. भास्कर केंद्रेची एक कथित व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. या व्हिडिओ क्लिपमध्ये भास्कर केंद्रे असं नाव सांगणाऱ्यानं बुट्टेच्या हत्येमागे सुरेश धस असल्याचा आरोप केला. त्यावेळी तपास पथकात आपण होतो, त्याच रागातून सुरेश धसांनी आरोप केल्याचा दावा करण्यात आला. वकील गुणरत्न सदावर्ते आता पुढे आलेत. त्यांनी बिट्ट्या गायकवाड हत्येची फाईल रिओपन करण्याची मागणी केली आहे. झी 24 तासच्या टू the point या विशेष मुलाखतीत बिट्ट्या गायकवाडबाबत सुरेश धसांना विचारण्यात आलं. यावर धसांनी आपला काहीही संबंध नसल्याचा दावा केला आहे. परळीतील खुनाची चौकशी करण्याची मागणी होत आहे, तर आष्टीतल्या बुट्ट्याचीही पुन्हा चौकशी करण्याची मागणी होत आहे. आष्टीचे आमदार सुरेश धस आहेत. बुट्ट्याच्या निमित्ताने सुरेश धसांचा इतिहास तर तपासून पाहिला जात नाही ना याची चर्चा सुरू झाली आहे.